नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत जालना मंडीच्या अद्रकीच्या भावाविषयी. त्यासाठी आपण आलो आहोत जालना मंडीमध्ये. या ठिकाणी आपण जे अद्रकीचे विक्रेता आहेत त्यांना तगडा अनुभव आहे अद्रकीचा, त्यांना बरेच वर्ष अद्रकीमध्ये घालवले आहे. ते बाहेर बी माल सप्लाय करते व माल खरेदी बी करते. त्यांच्याकडून आपण थोडक्यात जाणून घेऊया अद्रकीचं महत्त्व, आवक कशी आहे, घट कशी आहे, मागणी कशी व त्याचा पुरवठा कसा आहे. या व्हिडिओमध्ये आपलं संपूर्ण नाव सांगा सुरुवातीला.
शांताराम अर्जुन डोईफोडे, मुक्काम पोस्ट खल्लाळगव्हाण, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
तर आपण अद्रकीचा व्यवसाय कधीपासून करतात?
एक दहा वर्षापासून अद्रकीचा व्यवसाय करतो.
तर मग सध्या अद्रकीची आवक कशी आहे?
आवक सध्या फुल आहे, कारण सातारा चालू आहे, बेंगलोर आलेली आहे, त्याच्यामुळं मंदी आहे जरा.
आता आवक सध्या भाव वाढले का घटले आहे का अद्रकी संबंधी?
मग भाव घटले सध्या, आता श्रावणपासून भाव घटले, अजून काही चढायचं नाव घे ना.
याच्या अगोदर किती भाव होते श्रावणच्या अगोदर?
एकशे वीस, एकशे तीस.
ठोकमध्ये एकशे वीस एकशे तीस विकायची.
हां हां
आणि आता काय विकायली?
आता ऐकायला लागले नवा माल तुम्ही जो बघता हा तीस रुपये, चाळीस रुपये, हां.
नवा माल तीस रुपये चाळीस रुपये किलो.
आणि जुना माल विकू राहिला अस्सी रुपये, नव्वद रुपये, ठोकमध्ये सुद्धा सत्तर अस्सी रुपये विकती.
एकदम सुपर जर असली तर
नव्वद रुपयापर्यंत मार्केट आहे फक्त.
हा, आणि एकदम नवा नवा माल सुपर असला तर
त्यातून शेतकऱ्याच्या हातात फक्त नवा माल सुपर असला तर पस्तीस रुपयापर्यंत मार्केट.
बर बर. तर मग आता इथून पुढं कसं राहील मार्केट? थंड राहील का वाढेल, काय अंदाज आहे
आज अजून मार्केट ढासळलं आता, कारण सडचं प्रमाण यावर्षी भरपूर आहे, त्यामुळं मार्केट येणाऱ्या दिवसात भरपूर ढासळेल दिसेल आपल्याला.
दिवसांदिवस? कारण की सडचं प्रमाण वा वाढल्यामुळे आवक हा हा
ते माल काढणंच लागणार आहे, कारण ते ठेवून एका एकरात जर का समजा अर्धा माल लागला तर अर्धा माल कोणताही शेतकरी ठेवू शकत नाही.
हा हा
त्याच्यात पर्याय म्हणून दुसरा माल टाकण्यासाठी ते काढणं गरजेचं आहे.
हा त्यामुळं सड लागल्यामुळं आवक वाढायली आणि त्याच्यामुळं भाव परिणाम झाला.
कमी होणार, अजून कमी होणार
तर मग भाव वाढायचे चान्सेस भविष्यात कधी राहील का आता जून जुलैमध्ये?
या वर्षी तर खूप कमी, कारण लागवड भरपूर आहे अद्रकची, लागवड भरपूर असल्यामुळं आता सडवर डिपेंड आहे. आता उतराचा पाऊस जर जास्त झाला, अजून सडचं प्रमाण जर जास्त झालं तर भाव जेमतेम राहू शकते, तरी गेल्या वर्षी इतके नाही राहत.
हा हा बरं, मग जाता जाता तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
की बस आहे ते सांभाळून ठेवा, चांगला जीव लावा, बार बार बुरशीनाशक सोडा त्याला हप्त्यातून एक वेळच. अनेक औषधे आलेले आहेत सडमरसाठी मार्केटमध्ये, त्याचा वापर करा आणि जगवायचा प्रयत्न करा. अद्रक जगली तर विक्रीला जाईल, सडल्यावर काहीच नाही, त्याचं खतं होत नाही, काहीच नाही.
मालाची विक्री कधी करा, आता करा का मग नंतर टप्प्याटप्प्याने करा कसं?
मालाची विक्री जेमतेम सहा सात महिन्याचा माल झाल्याच्या नंतर विक्री सुरू करायला पाहिजे.
बर बर
हां, जास्त ठेवून फायदा नाही यावर्षी.
बर.
हा.
धन्यवाद. या ठिकाणी आपला ज्यांना मालाचा तगडा अनुभव आहे त्यांच्याकडून आपण माहिती घेतली. या ठिकाणी यांनी छानपैकी माहिती दिली. हा या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया आपण अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.